महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्तव्यावर थोडासा विसावा, विसर्जन मिरवणुकीत थिरकले police बांधव. कर्जत police ठाण्यातील दहा दिवस चाललेला गणेशोत्सव भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्यानंतर आठ सप्टेंबर रोजी विसर्जन सोहळ्याने थाटात समारोप झाला. दररोज सकाळ संध्याकाळ होणारी बाप्पाची आरती आणि पूजा या कार्यक्रमाने police ठाण्याचे वातावरण दहा दिवस भक्तिभावात होते. सोमवारी वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. अधिकारी वर्ग, महिला police आणि कर्मचारी यांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. एरवी कठोर आणि शिस्तीने कर्तव्य बजावणारे police बांधव या दिवशी मात्र भान हरपून ढोल ताशाच्या तालावर थिरकताना दिसले. संपूर्ण राज्यात गणेशोत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. मात्र नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र तैनात असणाऱ्या पोलिसांना आपल्या कुटुंबासह हा सण साजरा करण्याची संधी क्वचितच मिळते. आत्ता अशा परिस्थितीत कर्जत police ठाण्यात दरवर्षी साजरा होणारा गणेशोत्सव police बांधवांसाठी एक वेगळीच अनुभूती ठरतो. हा उत्सव केवळ धार्मिक सोहळा न राहता श्रद्धा, एकजूट आणि कर्तव्य भावनेचा संगम असल्याने यंदाही स्पष्टपणे जाणवले. दरम्यान विसर्जन मिरवणुकीत उमटलेला उत्साह आणि भक्तिभाव हा कर्जत पोलिसांच्या सामूहिक एकतेचे प्रतीक ठरला. गणेश विसर्जन आरतीसाठी कर्जत उपविभागीय police अधिकारी राहुल गायकवाड, वरिष्ठ police निरीक्षक संदीप भोसले यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.